C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Swarajya urban cooperative credit सोसायटीचा उद्घाटन समारंभ महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते आणि श्री विपिन मोहिते, सहाय्यक निबंधक, कवठे महांकाळ यांच्या उपस्थितीत मोठ्या दिमाखात संपन्न झाला. ढालगाव, तालुका कवठे महांकाळ येथे स्वराज्य उद्योग समूहाच्या माध्यमातून सुरू असलेल्या स्वराज्य अर्बन को ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे उद्घाटन प्रसंगी राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी सभासदांच्या, शेतकऱ्यांच्या आणि व्यावसायिकांच्या सर्वांगीण प्रगतीला हातभार लावेल अशा शुभेच्छा व्यक्त करून संस्थेचा कारभार हा सभासदांच्या हिताचा आणि पारदर्शी ठेवण्याबद्दल सूचना दिल्या. तसेच संस्थेने सुरू केलेल्या अत्याधुनिक सेवा Q R code, R T G S, N E F T, mobile banking या सेवेचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. स्वराज्य उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष हे माजी सैनिक असून यांनी देशाची सेवा करून कापड व्यवसायासोबत सुसज्ज अशा संस्थेमध्ये आधुनिक बँकिंग सेवा देण्याचा प्रयत्न केलेला असून या भागातील लोकांना सोयी उपलब्ध करून देण्यासोबत बऱ्याच लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. परिस्थितीवर मात करून गरीब घराण्यातून तयार झालेले व्यक्तिमत्व माजी सैनिक अजितराव खराडे हे ढालगावसाठी मिळालेले एक वरदान आहे, असं गौरव उद्गार व्यक्त करून त्यांच्या प्रत्येक कार्यास माझ्या शुभेच्छा आहेत असे मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमावेळी बोलताना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी सैनिक अजितराव खराडे यांनी राज्याचे मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय डॉक्टर सुरेश भाऊ खाडे माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाच्या शब्दाला मान देऊन उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहून पालकमंत्री सर्वसामान्यांसाठी उपलब्ध असतात हे दाखवून दिलं. कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवर सभासद आणि ग्रामस्थ यांच्याबद्दल त्यांनी आभार व्यक्त केले. कार्यक्रमावेळी कवठे महांकाळचे सहाय्यक निबंधक बिपिन मोहिते साहेब, जिल्हा सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष नंदकुमार कोरे, जत तालुक्याचे नेते शंकर वग्रेसर, सांगोला तालुक्याचे नेते आणि प्रांतिक सदस्य डॉक्टर राज मिसाळ, माजी बांधकाम सभापती दत्ताजी पाटील, प्राध्यापक राजाराम पाटील यांनी आपल्या मनोगत व्यक्त करून पुढील संस्थेस कार्यास शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमावेळी कवठे महांकाळचे सहाय्यक निबंधक बिपिन मोहिते साहेब, सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष नंदकुमार कोरे, जत तालुक्याचे नेते शंकर वगरे सर, सांगोला तालुक्याचे नेते आणि प्रांतिक सदस्य डॉक्टर राज मिसाळ, माजी बांधकाम सभापती दत्ताजी पाटील, प्राध्यापक राजाराम पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त करून संस्थेच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी संस्थेचे संचालक दत्तात्रय घागरे, अनिल देसाई, राजाराम देसाई, वेदांत उद्योग समूहाचे डॉक्टर महेश पाटील, सचिव महेश दगडे, मॅनेजर अरबाज मनेर तसेच पदाधिकारी, आजी माजी सैनिक संघटनेचे पोपट काबुगडे, कॅप्टन विठ्ठल देसाई, नारायण देसाई, मोहन देसाई, सांगली जिल्हा माजी सैनिक सहकारी पतसंस्थेचे सचिव खोत साहेब, चेअरमॅन प्रभाकर भोसले आणि त्यांचे पूर्ण संचालक मंडळ, ढालगाव सोसायटीचे चेअरमन जनार्दन देसाई, माजी चेअरमन मधुकर अण्णा देसाई, माजी उपसरपंच माधवराव देसाई, सुनील घागरे, सुरेश घागरे, विशाल खोळपे, चंद्रकांत धोकटे, चौगुले सर, माने सर, कवठेमहांकाळ येथील देसाई क्लासेसचे अंकुश देसाई सर, भाऊसाहेब पाटील, नंदू कदम, पोपट शेट्टे, डॉक्टर अविनाश यमगर, समाजसेवक दत्ताजीराव लोखंडे, अशोक पवार, माणिक देसाई, अनिल कोळेकर, दीपक कोळेकर, अरुण साबळे, संतोष हत्तीकर, चेअरमन धोंडीराम देसाई, कृषीधन ॲग्रो एजन्सीचे प्रवीण खराडे, राधाकृष्ण ग्राहक बाजारचे रोहित देसाई, श्री होम अप्लायन्सचे अनिल झुरे, मोरिया उद्योग समूहाचे प्रशांत शेट्टे, भगवान खराडे, प्रकाश खराडे, बिरोबा देवस्थानचे पुजारी शहाजी पुजारी, आकाश मायने, सागर बाबर, हनुमंत मोहिते, सागर पारेकर आणि माजी सैनिक अजितराव खराडे यांच्यावर विश्वास ठेवून प्रेम करणारे संस्थेचे सर्व सभासद आणि ढालगाव भागातील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.